Nalasopara पश्चिम येथील लोढानगर या परिसरामध्ये असलेलं मोदकेश्वर नगर या ठिकाणी एका मित्रमंडळातर्फे जे आहे न तिळाचा गणपती साकारण्यात आलाय. सुरुवातीला पावसाच्या दणक्यामुळे या संपूर्ण मंडपामध्ये पाणी साचलं होतं, त्यामुळे या अ, मित्रमंडळाला चलचित्र करणं हे शक्य झालं नाही आणि त्यामुळेच जे आहे ते नागरिकांमध्ये आणि मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती. परंतु या संपूर्ण कठीण परिस्थितीमध्ये देखील तिळाचा गणपती हा साकारण्यात आला आणि बाप्पाची आकर्षक मूर्ती या ठिकाणी विराजमान होती. आता या गणपतीबाबत काय माहिती आहे ते आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर पाण्याचा दणका बसला तरी देखील कोणती हार न मानता चलचित्र दाखवता आले नाही तरी विठ्ठलाचं रूप या गणपतीद्वारे साकारण्यात आलं, ते दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसंच पंढरपूरचा सिनारिओ क्रिएट करण्यात आला होता. या संपूर्ण सिनारिओमध्ये चलचित्र शक्य झालं नसलं तरी या मित्रमंडळाला आत्तापर्यंत अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. पाहून घेऊया यावर या मित्रमंडळातील कार्यकर्त्यांनी काय माहिती दिली आहे.
मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मंडळाची स्थापना एकोणीसशे शहाण्णव रोजी झाली. हे तिसाव्या वर्षात पदार्पण आहे. यावर्षी संकल्पना अशी तिळापासून साकारलेली गणेश मूर्ती घडवण्याची ही संकल्पना होती. विठोबाच्या रूपात आम्ही दाखवण्यात आलेला आहे. मंडळाचे अध्यक्ष समीर विचारे आणि तसेच आमचे मंडळातील कार्यकर्ते स्वप्नील तेलकर यांच्या संकल्पनेतून हा विठोबा घडवला आहे तीळ तीळरूपी. धोत्राला आपण सफेद तीळ वापरले, ते तीन किलो वापरण्यात आले आणि पूर्ण वरच्या बाजूपासून तो बघितला आपलं शरीर रचनेत हे पंधरा किलो तीळ वापरण्यात आलेले आहेत. विसर्जन हे आपलं गावातलं चक्रेश्वर तलाव महादेव देवस्थानांचं आहे, तिकडे आपली विसर्जन मूर्ती होते, पारंपरिक पद्धतीनेच होते. ते काचेच्या आपण जे चिपकवले होते काचा, ते डिंक आणि तांदळाचे ग गम प्रकार बनवून आपण ते चि चिपकवले होते आणि ती तलावावर गेल्यानंतर मूर्ती त्याला पाणी मारून मग त्या काचा वेगळ्या करण्यात आल्यानंतर ती मूर्ती विसर्जन पाण्यात आपण विसर्जित करण्यात आली. त्या अगोदरही देखील एकवीस उपवासाच्या पदार्थ होतं, तेही डायरेक्ट म्हणजे ते पाण्यात विरघळून जातात, त्यांनी काय जलचर प्राण्यांना हानी होत नाही. तसंच खडू खडू पण वितळून जातो. दुसरं पा शिंपले शिंपल्यांची पण आम्ही साकारली होती, ती पण पाण्यात डायरेक्ट विसर्जित करण्यात. आम्ही नाविन्यपूर्वक घडवतच राहू मूर्त्या आणि आता पुढच्या वर्षी देखील अजून एक नवीन संकल्पना, निसर्गाची हानी होणार नाही, निसर्गाला निसर्ग कसा वाढेल आणि निसर्गाची समतोल कसा राखला जाईल याच्यावर आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. यात माझ.
धन्यवाद.